माऊली रामकृष्ण हरी. भक्ती मार्गामध्ये आम्हालाही कधी कधी अहंकार येतो. मग आमच्या वाचनाचा असेल, आमच्या असणाऱ्या बौद्धिकतेचा असेल, पण ज्याने ज्ञान प्राप्त केलेलं आहे ईश्वरीय तत्वाचं, त्याच्यामध्ये अहंकार नसतो. जसं म्हणतात की नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता. त्या परमसत्तेला आपल्या अंतःकरणामध्ये कोंडलेलं असलं की त्या माणसामध्ये फक्त विनम्रता आणि विनम्रताच असते. एका बाजूला माझ्या चौदा वर्षाची मुक्ताई आहे आणि त्या मुक्ताईला भेटायला चौदाशे वर्ष तपश्चर्या केलेला चांगदेव येतोय, जो अहंकाराने भरलेला आहे. आणि असा असणारा चांगदेव ज्यावेळेला माझ्या मुक्ताईला भेटण्यासाठी येतोय, आणि तो काही साधा येत नाही, लक्झरी कार घेऊन येत नाही, तर तो वाघावरती बसून येतोय. आणि त्या वाघाला आकळण्यासाठी त्यांनी त्या चाबूक केलेला आहे. तो चाबूक हा सापाचा चाबूक केलेला आहे. असा असणारा चांगदेव ज्याच्याकडं प्रतिसृष्टी निर्माण करायची ताकद आहे. चांगदेव काही साधे नव्हते बरं का, की त्यांच्याकडं प्रतिसृष्टी निर्माण करायची ताकद असणारा इतका महातपस्वी, चौदाशे वर्ष तपश्चर्या करणं, चौदा दिवस नव्हे किंवा चौदा वर्ष नव्हे, तर चौदाशे वर्ष तपश्चर्या केलेला चांगदेव ज्या वेळेला माझ्या मुक्ताईंना भेटायला आले, त्याला तो अहंकारानं भरलेला माणूस. आता आम्हाला सुद्धा कधी कधी बऱ्याच वक्त्यांना असं झाडावरती चढवलं जातं, ज्ञानेश्वरीचे गाढे अभ्यासक, तुकाराम गाथेचे गाढे अभ्यासक, त्यावेळेला मन अगदी भरून जातो. काय किती मा एखाद्या माणसाची स्तुती ज्यावेळेला होते त्यावेळेला, कारण मनुष्य हा स्तुतिप्रिय आहे, लक्षात घ्या. पण ज्यावेळेला चांगदेवराय भेटायला आले त्यावेळेला मुक्ताबाई म्हणते की इतका मोठा का फुगलायस, ब्रह्मतत्व तर तो जाणलेला नाहीये. आणि त्यावेळेला ज्याला चौदाशे वर्ष तपश्चर्या करून सुद्धा ब्रह्मतत्वाची ओळख नाही, आणि त्या असणाऱ्या चांगदेवाला माझी मुक्ताई म्हणते, ब्रह्म दिसे उघडे जगामध्ये, ब्रह्म दिसे उघडे. अरे परब्रह्म उघडं आहे आणि ते कशा स्वरूपामध्ये आहे? एकच सोने नाना परी लेणे, बाळी आणि बुगडे, ब्रह्म दिसे उघडे. अरे जसं म्हटले सोनं आहे, ते सोनं अनेक प्रकारे जसं जरी असलं तरी सुद्धा त्याचं मूळ हे सोनेपण आहे. तसं हे ब्रह्मजगतामध्ये उघडं आहे. हे जरी सृष्टी आम्हाला वेगवेगळी पद्धतीची दिसत असेल, ह्याच्यामध्ये वेगवेगळे रंग दिसत असले तरी सुद्धा हे ब्रह्मा, त्याचं सर्वस्व मूळ म्हणजे ब्रह्म आहे. आणि त्या ब्रह्माला जोपर्यंत आम्ही जाणणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं आमच्यामध्ये विनम्रता येणार नाही, आमच्यामध्ये सहनशीलता येणार नाही, आमच्यामध्ये दैवी गुणांचा संचार होणार नाही. आणि म्हणून जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाचं काय असेल तर ब्रह्म पाहणे.
जसं तुकोबाराय आपल्या अभंगामध्ये लिहून ठेवतात की पंधरा दिवसा माझी मज झाला साक्षात्कार, विठू भेटला मज निर्गुण निरांकार. म्हणजे परमात्मा विठ्ठल त्यांना भेटला, पण तो कसा भेटला? निराकार, ज्याला आकार नाही, रंग नाही, रूप नाही. असं परब्रह्म तत्वाची ज्यांनी ओळख करून घेतली त्यांच्यामध्ये फक्त नम्रता, प्रेम, सहनशीलता ह्या गुणांनी तो भक्त जीवन जगत असतो. कारण त्याच्यामध्ये अहंकार अजिबात नाही आणि जिथं अहंकार आहे तिथं परमात्मा राहू शकत नाही. रावणासारखा एवढा मोठा तत्वज्ञानी की रावणासारखा ज्याने एक फूल कमी पडलं तर आपलं मुंडकं कापून त्या ठिकाणी शिर कापून ठेवलं होतं, एवढा देवावरती प्रेम असणारा भक्तसुद्धा अहंकारानं गेला, तर आमच्यासारख्याची काय अवस्था आहे? आणि म्हणून अध्यात्म क्षेत्रामध्ये विनम्रता फार महत्त्वाची आहे, प्रेम महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय असेल तर सगळ्यामध्ये स्वतःला पाहणं. ब्रह्मज्ञानी किंवा आध्यात्मिक उंच कोटीवरती जाणाऱ्या भक्ताचं पहिलं लक्षण काय असेल तर सर्वांच्या भोवती त्या परमसत्तेला, परमतत्वाला आणि स्वतःला पाहणं. जसं ज्ञानोबाराय म्हणतात की हे विश्वची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर आणि किंबहुना चराचरापणाची झाला. हा ज्ञानोबारायांचा असणारा उदात्तवादी भूमिका किंवा ज्ञानोबारायांचा असणारा हा विशालतेचा भाव, तो भाव प्रत्येक वारकऱ्यामध्ये यावा, प्रत्येक असणाऱ्या भक्तामध्ये यावा आणि पांडुरंगाच्या असणाऱ्या त्या प्रत्येक भक्तांमध्ये ही उदात्तवादी भावना जोपर्यंत आमच्या अंतःकरणामध्ये रुजणार नाही आहे तोपर्यंत खऱ्या अर्थानं भक्तीचा आनंद आम्हाला मिळणार नाही. आम्ही भक्तीची आघोषणा घालू किंवा भक्त आहोत हे जगाला दाखवण्याचा प्रयत्न करू, पण अंतःकरणाची जी शीतलता आहे, खऱ्या अर्थानं आमच्या आत्म्याची जी खऱ्या अर्थानं आनंद अवस्था आहे ना, ती प्राप्त होणार नाही. आणि ही होण्यासाठी सदोदित आम्हाला काय करावं लागणार आहे? जसं संतांनी अभंगामध्ये लिहून ठेवलं, अवघेची त्रैलोक्य आनंदाचे आता, अवघेची त्रैलोक्य आनंदाचे आता, चरणी जगन्नाथा चित्त ठेले. हे जे चित्त आहे ते जगन्नाथाच्या चरणावरती, या परमात्म्याच्या चरणावरती ठेवावं लागेल. त्यावेळेला आमच्यामध्ये आनंद अवस्था टिकून राहील आणि ती टिकवून ठेवण्यासाठी आम्हाला परब्रह्म स्वरूपाची ओळख करून घ्यावं लागणार आहे. आणि ज्यावेळेला त्या परब्रह्म स्वरूपाची ओळख होईल ना, त्याच वेळेला आम्हाला ब्रह्म काय आणि माया काय याचा भेद निश्चितपणानं लक्षात येणार आहे. आणि जोपर्यंत आम्ही ही गोष्ट प्राप्त करणार नाही तोपर्यंत माया आणि ब्रह्माचा भेद कळणार नाही.